आमच्या गण्याच्या गणी गण्याच्या girlfriend चा एक बेस्ट फ्रेंड आहे. छे छे छे, गण्या कमी आणि तोच तिच्या संग जास्त असतोय. मग झाला काय विषय, गण्याची गर्लफ्रेंड म्हणजे गण्याला गणी जरा सुद्धा कुठल्या पोरगी संग बोलू देत नाही. ए कुठल्या पोरगी संग बोलायचं नाही, कुठल्या पोरगीचा नंबर सेव्ह करायचा नाही, का तिच्या संग कुठे जेवायला जायचं नाही, फिरायला जायचं नाही, बघायचं नाही तिच्याकडे. मग गण्या म्हणला एवढं सगळं हाय तर म्हणला गणी तुझा जो बेस्ट फ्रेंड आहे गणी जो माझ्यापेक्षा तुझ्या संग जास्त असतोय, होय होय माझ्यापेक्षा तू त्या संग जास्त करतीस, लॉली लॉलीपॉप फॉलीपॉप खायला जातीस गणी तिकडे, चिकन सिक्स्टी फाईव्ह बर्गर फिरगर, त्याला जरा लांब ठेव. अ, त्याला एवढं काय बोलायचं नाही. वय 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 तू त्याला बोललास म्हणजे मला बोललास, तो माझ्या हिथं राहतोय, माझ्या जीवाचा तुकडा आहे तो. मग गण्या म्हणलं तो तुझ्या जीवाचा तुकडा आहे, मग मी काय तुझ्या जीवाचा काय नार आहे वय, आम्ही काय तुझी मना खुळा आहे वय म्हणला. आ तुझ्या काय आईला म्हणला म्हणला सगळा खर्च करायला मी आणि फिरायला तो होय म्हणला. जा म्हणला गेली बोंबलत म्हणला, परत माझ्या संग माझ्याकडे तोंड दाखवून उगाच म्हणला मला तर. झालं बोंबा बोंब भांडणं यांचं कुस्ताड झालं गुणावलं त्या वागावलं, तो वागा निवांत हो, याला काय. <laughs>